शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी महाशिवरात्रीनिमित्त विटा रेवणसिद्ध येथील रेवणसिद्ध महाराजांची यात्रा सुरू होत असून यात्रा 5 दिवस चालणार आहे. रेवणसिद्ध हे नवनाथांपैकी एक नाथ असून अतिशय जागृत देवस्थान आहे. महाराष्ट्र व कर्नाटकातून लाखो भाविक महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी येत असतात. हे एक अतिशय सुंदर आणि स्वयंभू मंदिर आहे. अशी आख्यायिका आहे की हे मंदिर एका रात्रीत राक्षसांनी बांधलेले आहे. महाशिवरात्रीनिमित्त शुक्रवारी हजारो भाविक महाप्रसादाचे वाटप करतात. यामध्ये साबुदाण्याची खिचडी, राजगिरा लाडू, केळी याचे मोठ्या प्रमाणावर वाटप केले जाते. तसेच स्थानिक भाविकांच्या वतीने 5 दिवस महाप्रसादाचा दिवसभर आयोजन केले जाते. तसेच विटा व परिसरातील अनेक भाविक या निमित्त अन्नदान करत असतात. या यात्रेपासून सर्व खेडेगाव व आसपासच्या गावांमध्ये यात्रांची सुरुवात होत असते. रेवणसिद्ध हे गाव संपूर्ण महाराष्ट्रात शाकाहारी गाव म्हणून प्रसिद्ध आहे. विटा येथील ब्राह्मण गल्लीमध्ये असणाऱ्या रेवणसिद्ध मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत लस्सीचे वाटप करण्यात येत असते. विटा येथील काळेश्वर मंदिरामध्ये प्रसादाचे वाटप होत असते. विटा येथे सोनार गल्लीमध्ये भव्य रेवणसिद्धाचे मंदिर मागील महिन्यात जीर्णोद्धार करून भाविकांसाठी खुले करण्यात आले आहे. तेथेही महाशिवरात्रीनिमित्त मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी महाशिवरात्री व शनिवार रविवार अमावस्या असल्यामुळे या 3 दिवसात लाखो भाविक श्री रेवणनाथ महाराजांचे दर्शन घेतील. या 3 दिवसांमध्ये प्रचंड गर्दी राहणार आहे. यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना आमच्या न्यूज चॅनलच्या वतीने विनंती आहे की भाविकांनी पाण्याचा पुरेपूर योग्य वापर करावा. मंदिर परिसरात स्वच्छता राखावी. येणाऱ्या सर्व भाविकांना भक्तिमय शुभेच्छा. अलख निरंजन श्री रेवणनाथ महाराज की जय.